वरती नगरपालिकेचं मतदान आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत असेल की ह्या आधी नगरपालिकेला मतदान तुम्ही 10 वर्षाआधी 2016ला केलेलं आहे. मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत की 10 वर्षाखाली ज्यांना तुम्ही नगरसेवक म्हणून इथून निवडून दिलं, त्यांनी तुमच्या प्रभागामध्ये 5 वर्षामध्ये काय काम केलं? मधले 5 वर्ष प्रशासकाचे होते ते सोडून द्या, त्यांनी तुमच्या प्रभागामध्ये कुठलं काम केलं की जे त्यांना तुम्ही परत निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला भावना मनामध्ये तयार होते? कारण आम्ही ज्यावेळेस या प्रभागात मी परवा दिवशी डोर टू डोर फिरलो, अनेक लोक लटकताना वायरबद्दल सांगायले होते, कुणी नालीच्या सफाईबद्दल सांगायला होतं, कुणी पाईपबद्दल सांगायला होतं, बरेचसे पोल आता हे सुद्धा खाली आलेले वायर आहेत तुमच्या गल्लीमध्ये अनेक आहेत, काही काही तर घराच्या अत्यंत जवळ आहेत. म्हणजे मी त्या दिवशी रॅली करताना ते पाहिलं आणि मी या दोन्ही उमेदवारांना म्हणलं की बाबा बघा, हे बऱ्याच गोष्टी आपल्या प्रभागातल्या 5 वर्षापासून 7-8 वर्षापासून बाकी आहेत. आणि ही निवडणूक आपण ज्यावेळेस इथं काकाजींना अध्यक्षपदासाठी उभा केलं आणि ह्या दोघांना आपण इथं खाली उभा केलं, तर 8-10 दिवसापासून आपला प्रचार तिथं चालू आहे. आणि प्रचार चालू असताना <clears throat> आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो आणि आम्ही सांगतोय की बाबा गेल्या 4 वर्षामध्ये आमदार नमिता मुंदडांनी आपल्या गावामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला. आता मी काल पत्रकार परिषद घेतली, बऱ्याच व्यक्तींनी पाहिली असेल, काही महिलांनी पाहिली नसेल, तर माझी तुम्हाला विनंती की त्यांना तुम्ही ते त्यांच्या मोबाईलवरती लिंक पाठवा आणि माझी पाठवत असताना त्यांचीही पाठवा, कारण माझी पत्रकार परिषद बघून अर्थ होणार नाही. त्यांनी जे उत्तर दिलेत त्यानंतर तुम्हाला वाटेल की आधीची जी होती तीच खरी होती, हे काही पण बोलायला लागलेत आणि त्यांच्या बोलण्यात ते लक्षात येते. कारण 3-4 प्रश्न मी त्यांना विचारले होते आणि त्याचं जे उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे त्यांनी काय दिलंय ते उत्तर त्यांच्या वाणीतून, त्यांच्या भाषेतून ते तुम्ही ऐका की त्यांना आपल्या गावाविषयी, गोरगरीब जनतेविषयी काय त्यांच्या मनात भावना आहेत, त्यांच्या उत्तरातून तुम्हाला ते कळेल. त्यांना मी विचारलं होतं की तुम्ही तुमच्या कॉलेजला 2015 साली पाईपलाईन नेली, 30,000 रुपये तुम्ही तिथं डिपॉझिट भरलं आणि तिथं पाणी तुम्ही त्या ठिकाणी 2.5 इंची लाईनचं नेलं. त्यांनी माझे डोळे उघडले. मला वाटत होतं की ती पाईपलाईन त्यांनी विद्यार्थ्यांसाठी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी नेलं असा माझा समज होता सोहेलभाई. पण त्यांची पत्रकार परिषद बघितल्यावर मला कळलं की ती पाईपलाईन त्यांनी विद्यार्थ्यांसाठी नाही, त्यांच्या शेतासाठी नेली होती.
हे मी नाही सांगत, स्वतः त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलंय की आमच्या शेतामध्ये 3 बोर होते, 3 बोरपैकी एखादं बोर बंद पडलं तर कमी जास्त आपल्याला पाणी राहावं म्हणून 2.5 इंची पाईपलाईन आणली. आता धोंडीरामांना तुमचं शेत कुठे आहे? करायची का पाईपलाईन तिकडं आपल्याला? मग तुमचं नाही तर नाही रुपेशचं तरी ऐकल. मग पाईपलाईन शेतात करायची का आपल्याला? गावची पाईपलाईन आहे की, तुमच्या शेतात पाईपलाईन नेण्याचं काय कारण आहे? आणि तुम्हीच भाषण करत फिरायला लागलात, लोकाला 15 दिवसाला पाणी नाही आणि तुमच्या शेताला 2.5 इंची पाईपलाईन. अहो, ग्रामीण भागामध्ये अर्धा इंची शेताला पाईपलाईन टाकायची म्हणलं तर शेतकऱ्याला किती त्रास होतो तुम्ही शेतकऱ्यांना जाऊन विचारा. आणि आज 2.5 इंची पाईपलाईन, सरकारची पाईपलाईन विद्यार्थ्यांसाठी नाही तर स्वतःच्या शेतासाठी ह्यांनी नेली. मी म्हणत नाही, माझा तर कालपर्यंत समज होता की बाबा हे विद्यार्थ्याची सोय करायला निघालेत, पण त्यांनी सांगितलं की आमच्या शेतातले बोर बंद पडले तर आम्हाला काहीतरी पर्याय पाहिजे होता. हा तुमचा पर्याय. समजा उद्या गावात कुठं आग लागली, ह्यांनी म्हणू नये की बोर बंद पडलं होतं, फायर ब्रिगेड तिकडे नेली होती, इकडे काय लागली असेल तर लागली असेल आग, का आता आमचं बोर बंद पडलं होतं, काय म्हणायला वेळ लागणार आहे ह्यांना? जो माणूस लोकांच्या दारात नळाला पाणी नाही त्याची काळजी करत नाही, पण स्वतःच्या शेताची काळजी करतो. उद्या तुमच्या घराला आग लागली, काही दुःख झालं तर त्या व्यक्तीला वाईट वाटणार आहे का? ह्याचा विचार तुम्ही कधी करणार आहेत का नाही करणार? कधीतरी तुम्हाला आम्हाला ह्याचा विचार करावा लागेल. दुसरा प्रश्न मी त्यांना विचारला होता ह्याच पाणीपट्टीविषयी की साहेब तुम्ही पाणीपट्टी किती भरली लोकांना एकदा सांगा. आता हे ह्या शहराचे नगराध्यक्ष होते साहेब स्वतः, आणि साहेबांच्या भाऊजाई पण ह्या शहराच्या नगराध्यक्ष होत्या. म्हणजे एकूण ह्या दोघांचा कार्यकाळ 15 वर्षाचा आहे. आणि मी त्यांना हिशोब फक्त 10च वर्षाचा मागायलो की 2015ला कनेक्शन घेतलंय, साहेब पाईपलाईनचं किती पैसे भरले सांगा. ती फाईल समोर ठेवली होती, अधूनमधून नुसतं त्याला हात मारायली होती त्या फाईलला. मला आत्ता फाईल उघडल, कधीतरी फाईल उघडल, खुलजा सिमसिम होईल, काहीतरी कागद बाहेर येईल आणि आम्हाला पावती दाखवतील की हे बघा माझी पावती आहे. तर त्यांनी काय सांगितलं की जी पाणी आम्ही 2015पासून वापरतोय, आमचं ते मीटरचं कनेक्शन आहे आणि नगरपालिकेच्या लोकांनी आम्हाला पाणीपट्टी द्यायला पाहिजे म्हणले, त्याच्यामुळे त्यांनी मागितली नाही आणि मी काही दिली नाही. हे मी म्हणत नाही, ते स्वतः म्हणतायत. ज्या माणसाला तुम्ही गावचं प्रमुख केलंय त्या माणसाचं गावाप्रती प्रेम बघा. आज तुम्ही कुठं गेलात तर आपल्या व्यवसायाशी, नोकरीशी, शेतीशी, कामगाराशी तुम्ही प्रामाणिक असता की पहिले गेल्यानंतर आपण आपली जी लक्ष्मी आहे ज्याच्यावरती आपण काम करतो त्याचा आपण आशीर्वाद घेतो, ती लक्ष्मी नीट राहावी म्हणून आपण प्रयत्न करतो. मग ज्या वेळेस 10 वर्ष तुम्ही त्या खुर्चीवर बसला, तुम्हाला पट्टी भरू वाटली नाही त्या पाणी पुरवठा.